Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
अभंग तुकोबारायांचा आहे आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया देवीला शरण जाताना आपल्याला दिसतात. कुळीचे हे कुळदेवी केली ठावी संतांनी. तुकोबाराया या अभंगामध्ये देवीला शरण जाताना आपल्याला दिसतात. मग या ठिकाणी अभ्यासू लोकांचा अशी एक शंका आहे. या ठिकाणी तुकोबाराया माझे पांडुरंग परमात्म्याचे एकनिष्ठ भक्त आहेत. किती एकनिष्ठ भक्त आहेत. एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईचा विठ्ठल आमुचे जीवन आगम निगमाचे विठ्ठल बाप माये चुलता विठ्ठल भगिनी आणि भ्राता. एवढा एकनिष्ठ भाव त्या भगवान परमात्म्याशी जोडलेला आहे. मग या ठिकाणी देवीला शरण का जातात? किती एकनिष्ठ भाव आहे माझ्या तुकोबारायांचा.
पतिव्रते जैसा भ्रातार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी.
वा वा वा.
हो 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 आम्हा नारायण तैशा परी. व्रते जैसा भ्रातार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी.
पतिव्रते जैसा भ्रातार प्रमाण आम्हा नारायण तैसा परी, आम्हा नारायण
हो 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 आम्हा नारायण
तैसा परी.
तैशा परी.
ज्या पद्धतीनं पत्नीला आपला पतिराज आवडतो, अगदी त्या पद्धतीनं तुकोबारायांना देव आवडतो माझा. एवढा एकनिष्ठ भाव देवाशी होता. महाराज, आपल्या हिंदू धर्मामध्ये असा नियम आहे, असं शास्त्र आहे, पत्नीनं जर पतीची सेवा केली तर तिला देवाची सेवा करायची गरज नाही. पण आपल्या बायका महाराज देवाच्या पाया पडतील पण नवऱ्याच्या पाया पडणार. एक जण म्हणाली, अहो नवरदेव बाहेर चालला होता घरातून, अहो ऐकलात का, देवाच्या पाया पडून जा. तो म्हणला कशासाठी? मी म्हणते ना जा, चांगलं असतं. तो काय म्हणला, चांगलं असतं, तो घाल तुला बघायला येताना सर्व देवांच्या पाया पडून आलो होतो, कुठं चांगलं माझं झालं. महाराज, जगामध्ये मला बऱ्याच दिवसांनी कळालं, बायकोला फिरायला घेऊन गेल्यानंतर पेट्रोल पंपाच्या बाहेर का उभं करतात, तर तिथं पाटी लावलेली असते, आग लावणाऱ्या वस्तू इकडं आणू नका. महाराज, जगामध्ये सर्वात दोन फास्ट नेटवर्क, एक ईमेल आणि दुसरा फिमेल. नाही कळालं, व्हॉट्सअपला एक फार गोड वाक्य आलं होतं. काय वाक्य होतं ऐका, ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी.
आमच्याकडे माणसं मेल्यावर जाळतात, तुमच्याकडं सारखंच आहे आपलं. ऐका दादा, एवढा एकनिष्ठ भाव त्या देवाशी होता. मग या ठिकाणी देवीला का शरण जातात? पहिला मुद्दा आहे, हा मुद्दा क्लिअर करायचा आणि अभंगाच्या पहिल्या चरणावरती यायचं. गोड प्रस्तावना सांगून अभंगामध्ये प्रवेश करतो. ऐका दादा, देवीला शरण का जातात? महाराज, माझ्या तुकोबारायांचाच नाही तर प्रत्येक संतांचा एकनिष्ठ भाव पांडुरंग परमात्म्याची होता. एक संतांचं उदाहरण पाहून नामदेवराय, नामदेवराय आणि देवाचा किती संबंध होता ऐका. एके दिवस पाच वर्षाचे नामदेवराय, नामदेवरायांचे वडील गावी गेल्यामुळे दररोज देवाला नैवेद्य दाखवून यायचे. एके दिवस आई म्हटली, नामदेवा हा नैवेद्य घे आणि देवाला खाऊ घालून. आपली आई काय म्हणते, देवाला नैवेद्य दाखवून. हा फरक आहे आपल्यामध्ये दादा हो. नैवेद्य खातो त्या ठिकाणी दादा हो नामदेवरायानं नैवेद्य घेतला आणि नैवेद्य घेऊन पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरामध्ये आले. समोर नैवेद्य ठेवला. पाच मिनिटं झाले, दहा मिनिटं झाले, पांडुरंग परमात्मा देव नैवेद्य खात नाही. देवा तू जर नैवेद्य खाला नाही तर तुझ्या पायावरती माझं डोकं आपटून जीव देईल असं म्हटल्याबरोबर दादा काय झालं, पाषाणाची मूर्ती थरथरा कापेली आणि जेव होती लागेली. बोला की नाम्या सवे नोये हा महिमा सामान्य संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवी. ही ताकद कुणाची होती? नामदेवरायची होती दादा हो. आपलं कसं असतं, हा कुत्र्याला तुकडा दाखवताना एका हातात काठी असते पाठीमागं लपवलेली आणि या हातात घास असतो, यू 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 म्हणतो आणि जवळ आले की घास पाठीमागे घेतो. कसं खायला कुत्रं हो आपल्या हातातलं? ऐका ना, नामदेवराच्या हातात देव नैवेद्य खात होता. अजून बरंच काही सांगता येतील. एवढा एकनिष्ठ भाव त्या दोघांचा झाला होता. मला सांगायचं का दादा हो, आपण देवाचा आहोत ही झाली भक्ती, आणि देवानं म्हणावं हा माझा आहे ही झाली भक्तीची पराकाष्ठा दादा हो. एवढा भाव होता. नामदेवराय म्हटले, देवा तुला सोडून मी जाणार नाही, आणि देव सुद्धा म्हटले, नामदेवा मी सुद्धा तुला सोडून जाणार नाही. आणि एके दिवस आळंदीहून माझे ज्ञानोबाराय आले, तीर्थयात्रेला जायचं होतं. देवा नामदेवरायांना घेऊन जाऊ का तीर्थयात्रेला? त्यावेळेस ना देव म्हणले घेऊन जावा. नामदेवरायपाशी ज्ञानोबाराय आले. ज्ञानोबाराय बोलतात, नामदेवा चला तीर्थयात्रेला जायचंय. नामदेवराय बोलले, मी काय येणार नाही, देवात माझ्यात करार झालाय, आम्ही दोघांना सोडून जाणार नाही. हा नाही नाही, देवानीच परवानगी दिली आहे. मग देवाला देवापाशी नामदेवराय जातात, देवा कधीपासून खोटं बोलायला लागला, निवडून आल्यापासून? नाही दादा. मग त्या ठिकाणी महाराज काय झालं, भगवंत म्हणतात न्यायला कोण आले त्याच्यावरती अवलंबून आहे. बरं ठीक आहे, नामदेवराय बोलतात जातो देवा, परंतु या महाराष्ट्रामध्ये फिरत असताना ज्या मंदिरामध्ये जाईल त्या मंदिरामध्ये जर विटेवरती पाय नसतील आणि कटेवरती हात नसतील त्या देवाचे
कटेवरी कर नाही ज्या देवाचे, नेघे मी तयाचे दरुशन.
जय हो जय हो.
निघे मी तयाचे दरुशन, निघे मी तयाचे दरुशन.
कटेवरी पाय नाही
कटेवरी हा
जा देवाचे नघे मी तयाचे दरुशन, नघे मी तयाचे दरुशन
ज्या देवाचे, नेगे मी तयाचे दरुशन, नेगे मी तयाचे दरुशन, नेगे मी तयाचे दरुशन.
दरुशन.
एवढा एकनिष्ठ भाव पांडुरंग परमात्म्याशी होता. कोणाचा? माझ्या आज्याचा. कोणाचा? नामदेवरायांचा. सर्वांगाचे कानवर करू ऐका, नामदेवरायांचाच नाही प्रत्येक संतांचा भाव पांडुरंग परमात्म्याशी एकनिष्ठ होता. मग माझे तुकोबाराय देवीला का शरण जातात? पहिला प्रश्न आहे आपल्या डोळ्यासमोर. मग महाराज तुकोबाराय ज्या देवीला शरण जातात ना, ते दुसरी तिसरी देवी नसून पांडुरंग परमात्मा आमची विठाई आहे. कसं महाराज पटवून देतो महाराज. देवाला आळवताना प्रत्येक लिंगामध्ये माझ्या संतांनी आळवलेलं आहे. पुल्लिंग घ्या, स्त्रीलिंग घ्या, नपुसलिंग घ्या, प्रत्येक लिंगामध्ये प्रमाण देतो दादा हो. तो हा विठ्ठल भरवा, तो हा माधव वरवा. तो हा प्रत्येक काय आहे? पुल्लिंगवाचक आहे. नपुसक लिंगामध्ये सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. आणि दादा हो, आणि स्त्रीलिंगामध्ये ए ग ए ग विठाबाई,
ए ग ए ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
आई
बहा स्त्री रूपकामध्ये अनेक अभंग आहेत दादा हो. विठाई किठाई माझे कृष्णाई.
माझे कृष्णाई का नाही,
महाराज एकच भगवंत आहे, पण आळवणी बघा किती केली. विठाई किठाई कृष्णाई का नाही म्हणजे एकच ना दादा हो. हा माझी यशोदा माता म्हणते माझे अछुडे बचुडे छकुडे ग राधे रुपडे. एकच भगवान कृष्ण आहे, परंतु आळवलं बघा, आळवताना विशेषण दिली. ज्या पद्धतीनं आई आपलं एक मुलगा असतं, परंतु आवाज देत असताना काय म्हणते, माझा छकुला, माझा बबड्या, माझा पिल्लू, माझा पिंटू. पिल्लू हे कुत्रीचं असतं. ऐका दादा हो, आळवताना दादा हो त्या ठिकाणी बोललं जातं. ज्या पद्धतीनं माझ्या पांडुरंग परमात्म्याला आळवतात ना दादा, संत प्रत्येक लिंगामध्ये आळवतात, स्त्री रूपकामध्ये कशा आळवतात हे आपण पाहतोय. महाराज अनेक प्रमाणात देता येतील. माझ्या देवीची माझ्या देवाची यात्रा दोन वेळा, आषाढी कार्तिकी तुझा गोंधळाची दाटी ओ.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
कार्तिकी तुझ गोंधळाची दाटी, पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो.
पुंडलिक जनाचा शोभे वाळवंटी हो.
एका जनार्दनी अंबा उभी कर ठेवूनी कटी हो.
एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी हो.
आ उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्ण माय माऊलीचा.
उध बोला उध बोला उध बोला उध बोला उध बोला कृष्ण माई माऊलीचा हो.
महाराज माझ्या संतांनी गोंधळ घातला. गोंधळ म्हणजे गडबड, नाही तर अनेक जण म्हणतील गोंधळ म्हणजे बारके पोरं घालतात ना तो गोंधळ नाही महाराज. गोंधळ म्हणजे माझ्या साधू संतांनी गोंधळ घातला. गोंधळ म्हणजे उपासना, गोंधळ म्हणजे भक्ती, गोंधळ म्हणजे साधना. पहिले गोंधळी कोण? शुक सनकादिक करिओ कृपा. पहिले गोंधळी महाराज शुक सनकादिक संत आहेत माझे. साधू संतांनी गोंधळ घातला, माझ्या देवाबरोबर घातला महाराज. आणि त्या ठिकाणी दादा हो अनेक रूपकामध्ये देवीला आळवलं, अनेक रूपकामध्ये. म्हणून ऐका दादा, मला काय सांगायचंय, ज्या देवीला शरण जातात ती देवी दुसरी तिसरी नसून कोण आहे? पांडुरंग परमात्मा विठाई आहे. महाराज ज्या वेळेस आपल्या गावातील एकदा माणूस गेला तर आपण काय म्हणतो? आतमधला काय गेला? आत्मा गेला. आणि एखादी बाई गेली तर आपण काय म्हणतो? आत्मी आत्मी गेली म्हणतो का? काय म्हणतो आपण? आत्माच गेला. महाराज वारकरी संप्रदाय हा अभेदाचं तत्वज्ञान सांगणारा संप्रदाय आहे. मग शरीरामध्ये भेद असेल परंतु आत्मतत्वामध्ये भेद नाही. याचंच प्रमाण दादा हो माझा भगवान परमात्माने अनेक रूपं घेतली आहेत. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्मा सहित हरी. महाराज त्याचंच रूपांतर पहा. तुका म्हणे ज्याचे सनकादिक ध्यास, त्या मुचे कुळदेवत पांडुरंग. विठ्ठल कुळीचे देवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, विठ्ठल पुण्यानी पुरुषार्थ, आवडे मात्र विठ्ठलाची.
विठ्ठलाची
आणि त्या भगवान परमात्म्याच्या त्या देवीच्या यथार्थ स्वरूपाचं ज्ञान संतामुळे आम्हाला झालं. अभंगाचं पहिलं चरण.
कुळीचे हे कुळ देवी, केली ठावे संतानी, केली ठावे संतानी, केली ठावे संतानी.
कुळीची हे कुळ देवी केली ठावे संतानी, केली ठावे संतानी, केली ठावे संतानी.